आज आपण मम्मीनी शिकवलेल्या मि-, हिरव्या मिरचीचा खर्डा किंवा ठेचा कसा करायचा ते पाहणार आहोत. तर आपण याच्यामध्ये सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेणार आहोत. एक अर्धी छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तसं पाहिलं तर खर्डा करताना प्रत्येक वेळी शेंगदाणे घातलेच पाहिजे असं नाही, प्रत्येकाच्या ते चॉईसवर डिपेंड असतं. परंतु शेंगदाणे घातले की खर्डा थोडा छान लागतो. आपण जो हॉटेलमध्ये खर्डा वापरतो त्याच्यामध्ये आपण थोडेसे शेंगदाणे देखील घालतो. आता हे शेंगदाणे आपले बारीक गॅसवर छान खरपूस भाजलेले आहेत. ते शेंगदाणे आपण काढून घेऊयात. शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपण ह्या मिरच्या ज्या पहिल्यांदा मिरच्या घेतलेल्या आहेत त्या धुवून निवडून त्याची देठं काढून घेतलेली आहेत. आता या मिरच्या सर्वप्रथम कोरड्या भाजायच्या आहेत, कारण आपण धुतल्यामुळे त्याला थोडासा पाण्याचा अंश असतो. थोड्याशा कोरड्या होईपर्यंत भाजायच्या आहेत. आणि या मिरच्या चांगल्या कोरड्या झालेल्या आहेत. थोडंसं कडेला एकदम थोडंसं तेल टाकायचं आहे, जास्त तेल टाकायचं नाही, नाहीतर हा खर्डा आपला आहे तो तेलकट होतो. आता तेलावर बारीक गॅसवर या एकसारख्या भाजून घ्यायच्या आहेत. या मिरच्या भाजताना एकसारख्या हलवायच्या आहेत. जर त्या नाही हलवल्या, एकसारख्या फक्त तशाच ठेवून दिल्या तर फक्त एकच बाजू खालची बाजू भाजली जाते, पूर्ण मिरची भाजली जाते, त्यामुळे त्या सतत हलवायच्या आहेत. आता या मिरच्या आपल्या एकसारख्या छान भाजलेल्या आहेत. आता या भाजलेल्या आपल्या मिरच्या आहेत त्याच्यामध्ये हे शेंगदाणे भाजलेले घालणार आहोत आपण. थोडेसे जिरे घालणार आहोत, एक अर्धा छोटा चमचा जिरे. हे दोन गड्डे आहेत लसणाचे सोललेले, सोललेला लसूण दोन गड्डे. जास्त लसूण घातला तर लसणाचा उग्र वास येतो. आणि चवीपुरतं मीठ. हे आपण आता खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. खर खलबत्ता जर नसेल तर मिक्सर किंवा फूड प्रोसेसर वापरला तरी चालेल, परंतु कोणताही मसाला, खरडा असेल किंवा गरम मसाला असेल, तो जर खलबत्त्यात बारीक करून घेतला तर त्याची एक वेगळी छान चव लागते. आता आपण हा खलबत्त्यामध्ये बारीक कुटून, जास्त बारीक घ्यायचा नाही, थोडासा जाडसरच कुटायचा आहे, त्याची चव छान लागते. आता अशा पद्धतीनं खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे. आणि हा जो आता बारीक झालेला आहे आपला छान मस्त बारीक झालेला आहे, हा थोड्याशा तेलात परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो जास्त दिवस खरडा टिकतो. आपली कढई गरम आहेच, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, जास्त नाही तेल टाकायचं. हे तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जो खलबत्त्यामध्ये बारीक केलेला खरडा आहे तो आपण टाकणार आहोत. व्यवस्थित सगळा घ्यायचा आहे.
आणि हा जो खरडा आहे तो तेलामध्ये चांगला परतायचा आहे. आपण मिरच्या ह्या सुरुवातीला चांगल्या भाजलेल्या आहेत, त्याच्यामुळे थोडा वेळ परतायचा आहे. तेलात परतण्याचं कारण हेच की हा खरडा चांगला टिकतो. खरडा चांगला परतलेला आहे आपण, तर हा खरडा आपण काढून घेऊयात. तर हा झणझणीत हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा यालाच आपण खरडा असं म्हणतो, तयार झालेला आहे. हा खरडा तुम्ही थालीपीठ बरोबर किंवा दह्याबरोबर किंवा व्हेज थाळी बरोबर तोंडी सुद्धा लावू शकता. मस्त तिखट झणझणीत खरडा तयार.